इकडे सानवी. श्री स्वामी समर्थ. बघा, ही स्वामी महाराजांची पालखी आहे इथं. ये इकडं. कुकू दाखवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कुकू दाखवते. श्री स्वामी समर्थ. हे बघा, इथे गाय वासरू आहे आणि स्वामी महाराजांची मूर्ती आहे. आणि इकडे बघा, इकडे पण स्वामी महाराजांची मूर्ती आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता.
शिवम, शिवम, इकडे ये, हरपचेल.
श्री स्वामी समर्थ. इकडे सानवी. श्री स्वामी समर्थ. ये इकडे, हे पिलो. बघा, इथे गाय वासरू आहे. दैया दाखवते इकडे. दैया आहे का इथं? दैया, दैया, दैया दाखव तुला, दैया दाखव.
दर्शन घे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, इकडं ब्रह्मांड नायकाची मूर्ती इथे लावलेली आहे. इथे गाय वासरू आहे आणि इकडे अन्नक्षेत्र आहे. तर अन्नक्षेत्राला पण फार गर्दी आहे आज. गैया दाखव. थांब तिथं. हां, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्कलकोट इथून लाईव्ह. हाय शंकर लहामगे, हाय. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट येथे आलो आहोत आपण, तर इथला लाईव्ह करत आहे मी. स्वामींचं दर्शन घेऊ शकता, तुम्हाला थेट दर्शन देत आहे स्वामींचं. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी लाईक करून घ्या. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट येथे आलो आहोत आपण, तुम्ही पाहू शकताय. इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, बसलेली मूर्ती आहे इथे. आणि हळू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. इथे बघा, तुम्हाला स्वामींचं थेट दर्शन देत आहे, तुम्ही दर्शन घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ. एवढी गर्दी नाही आज. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. बघा आमची सानवी. श्री स्वामी समर्थ. इथे गाय आणि वासरू आहे, पाहू शकताय. सोबतच इकडे साईडला महाराजांची मूर्ती आहे, ब्रह्मांड नायकाची मोठी मूर्ती आहे, जी की अक्कलकोटमध्ये दर्शन केला, प्रवेश केला केला दिसते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आई आई पकड पडशील. काय झालं? नाही पडत, मी पकडले ना. श्री स्वामी समर्थ. शंकर. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायला भेटणार आहे तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी पडशील इकडे, मी उचलून घेते इकडे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. स्नेहा सपकाळ, श्री स्वामी समर्थ. वैष्णवी गायकवाड, हाय. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट येथून थेट दर्शन, लाईव्ह दर्शन तुम्हाला भेटणार आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी गच गच्च पकड पिलू. श्री स्वामी समर्थ. इकडे काय झालं इकडे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. थांब, थांब. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी महाराजांचं थेट दर्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. स्वामींची ही अक्कलकोटमधली मूर्ती तुम्हाला पाहायला भेटेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. राधिका श्री स्वामी समर्थ. प्रसाद देवळे श्री श्री स्वामी समर्थ. स्नेहा सबका श्री स्वामी समर्थ. थांब थांब, तिथं जायचे, जाऊ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना जाऊ जाऊ, ओरडू नकोस. हां, तिथं जाऊ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. हो, अक्कलकोटला आहे. अक्कलकोटमधून दर्शन देत आहे तुम्हाला स्वामींचं. श्री स्वामी समर्थ. अच्छा, पार्किंग एरियाच्या नियर अबाउट आहे हे स्वामी महाराजांची मूर्ती. नेक्स्ट टाइम व्हिजिट केलात की तुम्ही नक्कीच दर्शन घ्या इथल्या मूर्तीचं. ही ब्रह्मांड नायकाची मूर्ती आहे, जे की उभा टाकलेले आहेत स्वामी समर्थ. इकडे पाहू शकताय तुम्ही. मध्ये वटवृक्ष महाराजांचं मंदिर आहे, तिथलं दर्शन तर नक्कीच होईल, पण इथे आल्यानंतर या मूर्तीचं पण दर्शन नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची पण एक मूर्ती आहे, जी की बसलेली मूर्ती आहे. तिथलं पण दर्शन तुम्ही घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज सॅटर्डे असल्यामुळे गर्दी तेवढी जास्त नाही आहे, जे की गुरुवारी आणि रविवारी असते, फार गर्दी असते. तर पाहू शकता. धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दर्शन घ्या तुम्ही. मूर्तींचं दर्शन तुम्हाला कोणी देणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांचं थेट दर्शन तुम्हाला देत आहे मी. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही दर्शन घेऊ शकता. अक्कलकोटला आल्यानंतर या मूर्तीचं दर्शन नक्की घ्या. सानू पडशील पडशील. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. बघा, सगळे स्वामी भक्त दर्शन घेत आहेत इथे. पडते पडते उंदीर उंदीर. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी. हे बघा. हा.